नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. आज माढा लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार रणजित निंबाळकर यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेमध्ये रयत सेनेचे सदाशिव खोत, माजी आमदार मंत्री, त्यांनी एक विधान केलं. हे म्हातारं एवढं खडूस आहे म्हणले, कमरेची चावी काही देईना. आपल्याला लक्षात आलं असेल, शरद पवारांच्या बाबतीत त्यांनी विधान केलंय आणि ते असं म्हणाले की अजितदादा का आले तरी म्हणे त्या कमरेची चावी घेण्यासाठी म्हातारं झालं तरी आहे. आता अजित पवार पण साठी ओलांडली ना, पण ते काही म्हातारं चावी देईना म्हणे. चावीला लोंब काढून लोंब काढून हैराण झाले आणि ते स्वतः आता काय पर्याय नाही म्हणून त्यांनी बाजूला झाले. त्यावेळेला अजितदादांनी शरद पवारांच्या वयावरती टीका केली होती. तेव्हा शरद पवार म्हणाले होते, ब्याऐंशी काय त्र्याऐंशी काय ब्याण्णव झालं तरी मी काही राजकारणातून रिटायर होणार नाही. बघा, माणसं किती सत्तेला, खुर्चीला, पदाला चिकटून बसतात. याच शरद पवारांनी कोल्हापूरचे खासदार सदाशिव मंडलिक हे जेव्हा राष्ट्रवादी सोडून अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात होते तेव्हा त्यांनी विधान केलं होतं, बैल म्हातारा झाल्यावर काय करतो शेतकरी, तो बैल कामाचा नाही म्हणून खाटकाला विकतो किंवा त्याला कामात घेत नाही, रिटायर करतो. तसं रिटायर करा. हे केव्हा दहा वर्षापूर्वी सांगितलं होतं सदाशिव मंडलिकांच्या वेळेला. आता त्यावेळेला जे काही सदाशिव मंडलिकांचं वय होतं ना, त्याच्यापेक्षा दहा वर्ष वय जास्त शरद पवारांचं आहे. मग सदाशिव मंडलिकांना लोकांनी तो न्याय लावावा अशी इच्छा शरद पवारांची तेव्हा होते. अर्थात जनतेने तेव्हा शरद पवाराचं ऐकलं नाही, अपक्ष सदाशिव मंडलिकांना त्यांनी निवडून दिलं. आता शरद पवारांचं वय झालंय, मग तो न्याय एकूण राजकारणातून रिटायर शरद पवारला जनतेने करा असं जर कोणी आवाहन केलं तर त्यात चुकीचं काय?
काही ना काही वयाची मर्यादा असली पाहिजे ना. तेव्हा शरद पवार अजितदादांनी जेव्हा आरोप केला तेव्हा मोरारजी देसाईचा दाखला दिला होता. चांगले पण दाखले आहेत ना. नानाजी देशमुखांनी राजकारणातून निवृत्त होऊन सामाजिक काम उभं केलं. असं करता आलं असतं ना. तुमची बुद्धिमत्ता अशी चांगल्या गोष्टीत पणाला लावता आली असती ना, चांगलं घडलं असतं ना महाराष्ट्रात. काड्या करण्यातच ज्यांचं आयुष्य गेलं आणि अजूनही काल एक बोलतात, उद्या एक बोलतात. सातारामध्ये गेलं की ते म्हणे राजाविरुद्ध जनता, आणि तेच विधान कोल्हापुरात गेलं की राजाला मान दिला पाहिजे, राजाच्या विरोधात कसं बोलतायत. आपणच काय बोलतो आहोत? आपण काल एका ठिकाणी जे बोललं विधान लगेच पलटी, टांगा पलटी, घोडं फरार. आपल्या विधानाशी आपण सुसंगत बोलतो आहो का याचंही भान या लोकांना असत नाही. पण त्यांना असं वाटतं की लोक विसरून जातात, त्यांची स्मरणशक्ती कमी आहे. पण असं नाही, लोक लक्षात ठेवतात आणि लोक हिशोब करतात. सदाशिव मंडलिकांच्या विधानाचा राग कोल्हापूरच्या जनतेला आला होता, तेव्हाच शरद पवारांचा हिशोब त्याच वेळेला केला होता. कोल्हापूरचे संभाजी महाराज त्यावेळेला पराभूत झाले होते. आता शरद पवार किती जरी आव आणत असले ते जागा लढवायले दहा आणि यांचा जाहीरनामा पक्षाचा, आणि तुमची क्षमता किती, त्यातले दहातले निवडून येणार किती, नशीब दोन चार जागा आल्या तर हं. आणि त्याचा जाहीरनामा, या जाहीरनाम्यातले मुद्दे सगळे काँग्रेसचे, आईचं पीठ बाईचं पीठ, बाई माझा संसार नीट. मग आता हे कोण तुमच्यावर विश्वास ठेवणार आहे? तुम्ही काय सगळ्या देशातल्या सगळ्या जागा लढवायलात? आपली शक्ती किती, आपली ताकद किती, आपली अवकात किती आणि आपण करायचं काय? काय होतंय की ह्या सगळ्या प्रकारामुळे सगळं नाटक होतं, याच्यावर कोणीच विश्वास ठेवत नाही. आत्ता जे शरद पवार हातपाय मारायलेत ना, त्यांचं कौतुक लोकांना, बघा या वयामध्ये देखील ते फिरतायत. पण ज्या वयात जे करायचं तेच शोभतं हो. या वयात त्यांनी बसून मार्गदर्शन करायला पाहिजे, ते शोभतं. आता या वयामध्ये स्वतःच बावल्यावर जर उभं राहिले, स्वतःच फिरायला लागले, तर त्याचं कौतुक त्यांच्या मुठभर, त्यांचं जे कौतुक करणारी मंडळी त्यांनाच, बाकी जनतेला काहीही कौतुक नाही. कारण आयुष्यभर यांनी काय केलंय, महाराष्ट्राच्या राजकारणाचं कसं वाटोळं केलंय हे लोकांना माहिती आहे. फक्त आपण आता आपलं सगळं जे काही आहे संचित ते एकदा पोरीला अशाही प्रसंगामध्ये आपली लेक एकदा निवडून आली की आपण गंगेत घोडे न्हाले याच्यासाठीची ही धडपड आहे. आणि त्यामुळं मिश्किल टिप्पणी सदाभाऊ खोतांनी केली ना, खरंच ग्रामीण भागामध्ये हे असतात ना, पण आपल्याकडे संकेत आहेत. काय संकेत आहेत माहिती आहे? आपल्या पायातला वाहना म्हणजे पायातली चप्पल जोडा आपल्या जर मुलाला यायला लागली तर मग आपण मुलाबरोबरचं नातं आपलं कसं असायला पाहिजे, आपण मैत्रीचं नातं असायला पाहिजे, तेव्हा भान ठेवलं पाहिजे, हे आपल्याकडे सांगून ठेवलंय. पण असं आता मुलाला नातू व्हायला लागलेत तरी पण जर तुमचं भान राहत नसेल मग ह्याला कोणते शब्द वापरायचे? सदाशिव मंडलिकांसाठी जे शरद पवारांनी शब्द वापरले होते ते शब्द वापरावेत की वापरावू वापरू नयेत हेच एकदा शरद पवारांनी जाहीरपणे सांगण्याची गरज आहे. काय मोह सुटत नसतो माणसाला आणि त्यामुळे त्यांची ही अखेरची धडपड आहे राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.